नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या गोंदिया विधानसभा मतदारसंघाअंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया तालुक्यातील गोंदिया, कामठा, रावणवाडी, दासगाव ही महसूल मंडळे आणि गोंदिया नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. मोठ्या प्रमाणावरती शहरी भागाचा समावेश या गोंदिया विधानसभा मतदारसंघामध्ये करण्यात आलेला आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या गोंदिया विधानसभा मतदारसंघात पासष्ट क्रमांक दिलेला आहे. हा गोंदिया भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचा नकाशा आहे आणि त्यामध्ये अगदी उत्तरेकडे उजव्या कोपऱ्यात हा गोंदिया विधानसभा मतदारसंघ येतो. तो आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की गोंदिया भंडारा ह्या दोन जिल्ह्यात मिळून एक लोकसभा मतदारसंघ आहे, कारण भंडारा जिल्ह्यात तीन विधानसभा मतदारसंघ येतात आणि मग आणखी तीन विधानसभा मतदारसंघ गोंदिया जिल्ह्यातील घेऊन हा भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि त्या अंतर्गत येणारा हा गोंदिया विधानसभा मतदारसंघ आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या गोंदिया विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. अपक्ष उमेदवार विनोद अग्रवाल यांचा विजय झाला होता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत. त्यांना एक लाख दोन हजार नऊशे शहाण्णव मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे गोपालदास अग्रवाल भाजपचे उमेदवार यांना पंच्याहत्तर हजार आठशे सत्तावीस मते मिळाली होती. अशा प्रकारे तेवीस हजार सहाशे सत्याहत्तर मताच्या मताधिक्याने या गोंदिया विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विनोद अग्रवाल यांचा विजय झाला होता. विनोद अग्रवाल हे माजी आमदार आहेत.
आणि भाजपचे ते मागच्या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. परंतु काँग्रेसमधून गोपालदास अग्रवाल यांना भाजपमध्ये घेऊन भाजपने त्यांना उमेदवारी दिल्या कारणाने विनोद अग्रवाल यांनी बंडखोरी करून अपक्ष उमेदवार अर्ज दाखल केला आणि ते या निवडणुकीत या गोंदिया विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालेलं दिसून आलं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार गोपालदास अग्रवाल यांना बासष्ट हजार मते मिळाली होती आणि ते विजयी झाले होते. त्यांनी भाजपचे विनोद अग्रवाल यांचा पराभव केला होता. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अशोक गुप्ता यांनी देखील तेहतीस हजार मते घेतली होती आणि शिवसेनेचे उमेदवाराने वीस हजाराच्या जवळपास मते घेतली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मागील दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झालेले काँग्रेसकडून गोपालदास अग्रवाल यांना भाजपने भाजपत घेऊन उमेदवारी दिली होती दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आणि म्हणून मागच्या चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी घेणारे विनोद अग्रवाल यांना दोन हजार एकोणीसला उमेदवारी मिळाली नाही, म्हणून त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि त्यांनी भाजपचे उमेदवार गोपालदास अग्रवाल यांचा पराभव केला. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप, काँग्रेस यांच्याकडून किती प्रभावी उमेदवार दिला जाईल किंवा दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.